मला वाटतं की नेहमी कौतुक व्हावं एक चांगलं काम केलं तर कुटुंबात तुमच्या कधी दुःख येणार नाही तुमचा ना ना। निश्चितपणाने वळत असलेला तुम्ही किती खाली डोळे जागा वळत असलेला जागा असतो तो तुमचा हिशोब करत असतो आणि तुम्हाला त्या हिशोबाचं उत्तर निश्चित मिळत आणि म्हणून हे पाप करणारे हा एक अशा पद्धतीचा सांड आहे कारण संधी दिली परंतु हे निकुत असं चलन आणि हे कुठे असं करेल असं वाटत नव्हतं या ठिकाणी ज्या जागेसाठी आज आपण एवढं भांडतोय की ती जागा खरेदीचा ठराव नक्की झाला झाला ना संचालक मंडळ कबूल करताय ना की झाला त्याला मान्यता दिली ती कशाच्या बेसवर दिली की आज आपल्याकडे पाच बाजार समित्या आहेत उपबाजार समित्या म्हणून पाच बाजार समित्या आणि या ठिकाणी बाकी शेतकरी वाढले तिथे एमर्जन्सी नाही आहे शेताच्या पाण्याच्या पाण्यावर हवं लागतं शेतकऱ्यांना आणि त्याला जोड मिळाली आलमात आणि त्या गादीवर बसून ते राजे करत आहेत पण त्याला संचालक मंडळ देखील तितकच जबाबदार आहे हे आपल्याला जाणून जाणार नाही कारण त्या पंचायतच्या सभागृहामध्ये गेली बावीस वर्ष आशाताई जिल्हा परिषदेमध्ये आहे परंतु मला जर वाटलं की हा ठराव चुकीचा आहे हा शेतकऱ्यांच्या विरोध आहे महिलांच्या विरोध आहे किंवा याच्यापासून नुकसान होणार आहे तर आम्ही कधी थांबतो नाही आम्ही म्हणायचो सत्तेच्या अशी फाईल तुमच्यापर्यंत पहिल्यांदा ते काय काय पाठवते म्हणजे कोण किती मोठा असू दे हो पण आपण पण छोटे नाही आपल्यात पण दम आहे आपण पण करू शकतो नुसतं बोलले होत नाही चौकात ओरडून होत नाही आपण त्याच्यासाठी काय केलं एखादं कृत्य करून दाखव माझ्यासारखे काय झाले पाहिजे

अजून जन्माला यायच महाराष्ट्रात नाही देशात अजून कोणी जन्माला आलो नाही जो करून फोटो करत नाही त्याला खरं गर सांगायची गरज नाही आणि म्हणून या ठिकाणी मला निश्चितपणे वाटत की जयकुमार रावल मंतप त्याने सांगितलं की ते त्यांना उभं करणार नाही ना ना, ते पैसे तिकडे पोहचव तू आम्हाला सांगतो का आय एच आहे आयडी कार्ड कुणाचं आहे हे सगळे तिथे बांधले गेलेले आहेत यांना पैसे मिळत आहेत मी रेकॉर्डिंग करा आणि पाठवा त्यांना

त्याचबरोबर या ठिकाणी संजय काळे घेणार कारण की सभापती होण्यासाठी त्यांना खूप करावा लागला काय संचालकांनी तर पैसे घेतले नसते आणि शेतकऱ्यांचा विचार केला असता तर वाणीज आले असतील ते सांगताय हे त्यांना द्यायचं होतं म्हणून ते पैसे ते त्यांनी दिले नाही सत्तरांशी लाख रुपये

जमिनी केल्या त्यांना काय मोबाबला मिळाला नाही ती घरनातून आलेल्या जमिनी त्याच्यावर जा जीव जाव नाही तर काही हो पण आपल्याला लढा द्यायचंय एवढ्या क्षयता म्हणून आपण आलो मग आपल्या आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण जे प्रेम दाखवतो तुम्हाला माझा दा सलाम आहे परंतु हा सलाम करताना पुन्हा गरज पडली आणि पुन्हा आपल्याला एकत्रित जावं लागलं तर मग मंत्री ऐकत तसे आपल्याला असं वाटतं की घेतलं तर आपण मुलींना आणि या देशाचे असणारे सहकार मंत्री अमित शहा दिल्लीला

bete <laughs> Matina <laughs> बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका